कमलताईंनी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवावी, जनतेतून सूर. जनतेच्या मनात घर करून बसलेल्या कमलताईंना जनताच पावती देणार. देवळा तालुक्यातील उमराणे येथील विद्यमान सरपंच कमलताई विश्वासराव देवरे यांनी ग्रामपंचायत उमराणे येथील नागरी समस्यांसह विविध योजना ग्रामपंचायतीत राबविल्या. येथील जनतेची नाळ सतत जनमानसात जाऊन जुळवून घेतली. अशा कमलताई देवरे यांच्यावर जनतेचा असलेला विश्वास आणि निस्वार्थ जनतेची सेवा करणाऱ्या ताईंना थेट जनताच म्हणत आहे की ताई, उरल्या सुरल्या ग्रामीण भागासह विकासाची पताका आपणच पूर्ण करा, म्हणून आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणूक आपण लढवावी असा जनतेतून सूर उमटत आहे. आगामी निवडणूक बघता राजकीय घडामोडींना वेग आला. या पार्श्वभूमीवर ताईंनी जनतेची जुळवून ठेवलेली नाळ आणि केलेल्या विकास कामांना मतदार राजा पावती देणार का, हे आगामी निवडणुकीत लवकरच स्पष्ट होईल. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कमलताई यांच्याशी लोकशाही एटीन न्यूजने साधलेला हा स्पेशल रिपोर्ट.
ताई नमस्ते, लोकशाही एटीन न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण सध्या उमराणा ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच आहात. काय सांगाल, ग्रामीण भागामध्ये ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस ग्रामीण भागामध्ये वीज, पाणी आणि शिक्षण हे महत्वाचं असतं, काय वाटतं?
हो, त्याच्यासाठी मी आता सध्या उमराणा ग्रामपंचायतचे सरपंच म्हणून काम करते आणि समाजकारणात माझे पती उपाध्यक्ष होते तेव्हापासून आम्हाला घरोघरी लोकांना भेटणं, लोकांच्या समस्या विचारणं, सगळं मुलगा आणि माझे पती हे करत राहतात, त्यांच्याबरोबर मी पण आता करते. आणि शिक्षणामध्ये माझ्या गावात पहिले मी गणेश शिक्षण आदिवासी आश्रमशाळा काढली, त्याचे मी अध्यक्ष आहे. आणि त्याच संस्थेत आता कॉलेज काढले, ज्युनियर सिनियर, आणि चांगल्या सगळ्या आमच्या परिसरातले सगळे मुलं मुलांना चांगलं शिक्षण मिळतं.
उमराणासारख्या मोठ्या ग्रामपंचायतीमध्ये
एक एक मिनिट, त्या परिसरात
सरपंच झालं माझं गाव मी हागणकडी मुक्त केलं. गावात महिलांसाठी नळ आणले, त्यांना आता पाण्याची समस्या, डोक्यावर हंडा घ्यायचं, आडाचं पाणी घे, काही नाही. मी खेड्यातच जन्मले, ग्रामीण भागात, ग्रामीण भागातच राहते, त्याच्यामुळे मला ग्रामीण भागातल्या महिलांच्या सगळ्या समस्यांची जाणीव आहे. आणि सरपंच झाल्यापासून मला गावात सगळे ज्येष्ठ नागरिक असल्यामुळे सगळे माझे देर जेठ नातू पुतणे काय सुना सगळे स्वतः येऊन भेटता, मी पण त्यांच्यापर्यंत जाते, सगळ्यांच्या समस्या ऐकून घेते आणि सगळे मला निर्धास्त भेटता, काम सांगतात आणि मी चोवीस तास त्यांच्यासाठी उपलब्ध असते केव्हाही.
आपण सरपंच या नात्याने ज्यावेळेस ग्रामीण भागामध्ये जातात त्यावेळेस महिलांचा जो काही उत्साह असतो, महिलांचा जो काही प्रतिसाद असतो, काय वाटतं? आपण एखाद्या गावात गेलो, गल्लीत गेलो, काय वाटतं? महिला थेट आपल्याशी चर्चा करतात, महिलांच्या निगडीत जे काही प्रश्न असणार ते आपल्याशी बोलतात, काय वाटतं आपल्याला?
हो, मी गेले ना मग सगळ्या महिला माझ्याजवळ येतात, सगळ्या त्यांच्या समस्या सांगतात, अगदी बिनधास्त सगळ्या अडचणी सांगतात आणि मी त्या सगळ्या सॉल्व्ह करते. त्यांच्या म्हणजे जेवढे माझ्या परीने प्रयत्न होतील ते सगळे मी करते. आणि आता ते आमच्या इथं कॉलेज असल्यामुळे मुला मुलींना सगळ्यांनाच संधी मिळाली आणि मुली पण शिक्षण घेतात, त्या दहावीनंतर शिकायचे नाही, त्याच्यासाठी त्यांना सगळे दारं उघडे झाले, त्यांच्या भवितव्य ते त्या स्वतः ठरवू शकतात.
आगामी जिल्हा परिषदेची निवडणूक येत आहे. जिल्हा परिषद सदस्यासाठी निवडणुकीच्या रिंगणात आपण असणार आहेत. ग्रामीण भागातील महिलांचं जे काही राहणीमान आहे ते उंचवण्यासाठी आपले विशेष प्रयत्न काय असणार आहेत?
हो, महिलांसाठी जेवढ्या शासकीय योजना आहेत त्या सगळ्या मी राबवेल. महिला गटांना, या अंगणवाडीच्या या सगळ्या महिलांसाठी प्रयत्न करेल त्यांचं उंचवण्यासाठी. महिलांसाठी काय असेल ते सगळे प्रयत्न मी माझ्या परीने करेन.
अनेक ठिकाणी महिला सरपंच आहेत, परंतु महिला म्हणून पुढे येण्यास काही महिला आतुरतेने कमी, त्यांची कमी उणीव त्यांची कमी कुठेतरी भासत आहे. मात्र उमराण्यासारख्या मोठ्या ग्रामपंचायतीत आपण महिला सरपंच आहात, तमाम अशाच महिलांना आपण आपण आपल्या माध्यमातून काय संदेश देणार आहात?
हो, मी महिलांना प्रोत्साहन सहकार्य केले तेवढं मला माझ्या गावासाठी परिसरासाठी करायचे आहे आता. आणि इथं सरपंच झाल्यावर मला अशी काही भीती वाटली नाही. मला गावाने खूप सहकार्य केलं. गाव मला फार, सगळे गाव मला लहानी माय म्हणूनच म्हणतात. घरात माझे पुतणे सगळे मला लहानी माय म्हणतात, पूर्ण अगदी म्हाताऱ्यापासून तर लहान मुलापर्यंत. आणि सगळे सन्मान. आणि पाच वर्षे मला काही त्रास झाला नाही, एकदम काही तक्रार नाही माझी. आणि त्याच्यासाठी मी प्रयत्नशील आहे आणि राहणार आहे.
सरपंचासाठी उमराण्याच्या जनतेने आपल्याला भरभरून आशीर्वाद दिला होता. आगामी निवडणुकीत असाच आशीर्वाद जनतेने आपल्याला द्यावा का, काय वाटतं?
हो, अशी त्यांच्याकडून माझी अपेक्षा आहे आणि ते देणारच, त्यांचा माझ्यावर विश्वास आहे. गावासाठी, तरुण पिढीसाठी माझा प्रयत्न राहतील. गाव परिसर सगळ्या मुला मुलींना शिक्षणासाठी त्यांना व स्पेशल वर्ग, प्रवर्ग काय असेल ते करायची वेळ, ते सुद्धा मी प्रयत्न राहील माझा. ते पण मी सगळं करणार आहे. म्हणजे दादांमार्फत मुख्यमंत्री योजना असतील काही, त्यांच्यासाठी प्रोत्साहन देणारे, प्रयत्न करणारे आणि काय प्रयत्नशील राहणारे.
आगामी निवडणुकीत आपल्याला जनतेने, मतदार राजाने भरभरून जर आशीर्वाद दिला तर आपलं पहिलं काम काय असणार आहे?
गावासाठी परिसरासाठी ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या मी पहिले त्याला पहिलं प्राधान्य देणार आहे.
मला जनतेने कौल दिला, जनतेने मला सगळं व्यवस्थित भरभरून निवडून दिलं, त्यांचे काम करण्याची संधी दिली.
देवळा तालुका म्हटला की कामगार बागायतदार वर्ग मोठ्या प्रमाणात, शेतकरी मोठ्या प्रमाणात, शेतकऱ्यांसाठी रोजगार निर्मिती अशी काही संकल्पना आपल्या डोक्यामध्ये आहे का?
हो, तेच तरुण पिढीसाठी त्यांना काम पाहिजे, त्याच्यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि जेवढा माझ्या गावाचा विकास होईल, जेवढ्या माझ्या गावात रोजगार मिळेल, हा माझा कायम नेहमी प्रयत्न राहील माझा. समाजात असं सुसंस्कृती येण्यासाठी जेवढे प्रयत्न मला करावे लागतील त्याच्यासाठी मी प्रयत्नशील राहील आणि माझी हीच इच्छा राहील, माझा परिसर, माझा गाव सुसंस्कृत बनावं आणि सगळ्यांना त्याचा लाभ मिळावा. उच्च शिक्षण, त्यांना कसे फायदे होतील, रोजगार कसा मिळेल, उच्च शिक्षण कसं मिळेल, याच्यासाठी मी प्रयत्न, पहिलं प्राधान्य त्याला राहील माझं आणि महिलांसाठी. मी गावासाठी जे आता सरपंच म्हणून काम केलं त्याच्यावर त्यांचा सगळ्यांचा विश्वास आहे. आणि माझा
गुन्हेगारी रोखण्यासाठी आपला काही प्रयत्न आहे का?
हो, आम्ही तर म्हणजे जनतेसाठी अहोरात्र प्रयत्न असतातच आणि त्यात आम्ही आता सरपंच असल्यामुळे आम्ही ग्रामपंचायती थ्रू एक आउटपोस्टसाठी इमारत बांधली आहे.
दोन मिनिटं.
त्यासाठी संधी देते, मी त्यांना कामाची पावती दिली, ही माझी जबाबदारी. मोठ्या नागरिकांना सगळ्यांना माझ्याकडून सरपंच नात्याने आता शुभेच्छा देते. दिवाळी.